अंड्याची चटणी करू राहिली मी. <laughs> दिसत असतील 5 अंडे आहेत, ते सांगायचं भुलली होती मी. तर चवीपुरतं जेवढे अंडे असले चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. आता हळद टाकून घेतो, परतून घेऊ. अंडे टाकून दिले. आता मस्त मिक्स करून घ्यायचं. सर्व कांदा, हळद, मीठ, तेल एकजीव झाला पाहिजे, त्यासाठी असं मिक्स करून घ्यायचं आहे. हॅलो, हाय, गुड मॉर्निंग. मी संजीवनी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर रात्री डेकोरेशन दिसत असेल तुम्हाला, तर माझ्या लाईना पोराचा बड्डे होता रात्री, आरुषचा. तर मस्त झाला बड्डे, काही एकदम काही मोठा नाही केला, एकदम साधारण केला, साधासुधाच केला. लहान केक आणला होता, घरच्या घरी कापला. आणि लेकरायला हाऊस कायची असते, फक्त बड्डेतनी केक कापायचा, तेवढाच हरिक असते लेकरायले. तर मस्त त्याच्यासाठी केक गीक आणला, केक कापला, लेकरांना हे लावले, तो होम थिएटर लावलं, डान्स केला आणि आम्ही व्हिडिओ पण काढले, फोटो काढले, तेवढंच बरं वाटलं लेकरायले. पण रात्री मला एवढा खोकला झाला की रातभर झोपली नाही, इतका खोकला, घसा दुखत होता आणि आतमधून फोळं पण झाले वाटते सर्दी खोकला असल्याच्यानं. आणि ते खोकलू खोकलू जरा घसा असा दुखू राहिला, कसा तरी फोळा आल्यासारखा. त्याच्यानं मला खोकला येऊ राहिला आणि बोलता नाही येऊ राहिला जास्त. तर आशीच्या पप्पाला मी सध्या तेलासाठी पाठवलं, खायचं तेल आणण्यासाठी, कारण की तेल संपलं होतं. आशीचे पप्पा तेल आणण्यासाठी गेले, तर तोपर्यंत मी पीठ गीठ भिजून घेतलं आहे. पण हात दिसत असेल तुम्हाला, मा पीठ भिजवेल. तर चला आता मी पहिल्यांदा ते आशीचे पप्पा येईपर्यंत मी पाणी गिनी प्याचं भरून घेतो. असं डेकोरेशन केलं बा साधं सुधं, फुगे गिगे फुगवले लेकराले, काही अर्धे फुगे फोडायला लावले आणि काही काही फोडले नाही.
पाणी भरून देतं का?
नाही रे बाबू, पाणी नको भरू, राहू दे.
नाही.
अरे ते बांधेलात रे रात्रीचे फुगे. हा आरू मला मॅट करू राहिला, मला म्हणते फुग्यात पाणी भरून दे म्हणते. काही नाही राहू दे. आता पिठाचे हात गीत धुतले मी, सगळ्यात पहिले पियाचं पाणी भरून घेतो.
पाणी भरून
भांडे भरणे मी मगाच घासले होते. चाल चल रे बाबू, हो चल.
पाणी.
ते आमचा आशू गेला होता, आणलं का रे बाबू तेल? आणले. काय आणलं रे त्या? तिघही जण खाय, हा तिघही जण खाय. तेल आणले का बरे आशूच्या पप्पांना? चला आता मी पाणी पण भरून घेतो. अंग काऊन गरम आहे रे बाबू ते. अभि त्याचं तोंड निघेल आहे ना. अरे बंद कर, बंद कर, बंद कर. मारू ना फुगा, पाणी भरायलाच लावलं पण. चाल हे आता नान
फुगलं ना.
सांगा का?
मला काय ले मला केलं.
पाणी फेकून दे.
आता डबल भरतस काय? अरे काहीच नाही का सर, ओलगट करून टाकलं मले सारं. माय हांड्या कसंही हांडा भरला होता ते सारं खराब करून टाकलं पाणी त्यानं. शेवाय लागलं सारं याले. निरा धंद्यात धंदे देते करून मला शिल्लकचा. आता आलास का तू डबल?
नाही ना, मी खेळत ना.
चला आता नळाची धारे कमी झाली तोपर्यंत दुसरा हांडा भरेपर्यंत घरात नेलं होते ना पाणी. चला आता दुसराही हांडा भरला, बाहेर ठेवून देतो. इलायची होय की काय होय रे?
काय पाहू दे.
दे पुडी खाजी माले.
हा माई टिकली आहे ना. अरे टिकली सांडून राहिली ना माई. चेरी आहे याच्यात, चेरी हे बघ. चेरी आहे याच्यात.
या पट्टले आता मी दिली तीन हे पाय, आता दोन खाल्ले मी असे दोन डबे.
तिघाईसाठी आणले ना, तिघे एक मला दे ना.
हा.
चेरी होय बरे हे चेरी.
घेतले.
सगळ्यात मेन म्हणजे माझी टिकली राहिली होती लावायची. पाणी भरलं असं केलं, म्हटलं अरे बापा रे टिकलीच नाही.
मी तीन.
<laughs> टिकली लावून घेतो आता सगळ्यात पहिले. असं निघतही नाही माही बाई. तर चला आता मी स्वयंपाक घेतो करून, अंड्याची चटणी पण घेतो करून. तेल घेतलं, पीठ घेतलं, पोळ्या करू राहिली मी. पोळ्या केल्याच्या नंतर भाजी पण करायला लागेल, काऊन का आशूच्या पप्पाले कामाला जायला लागते, म्हणून मी जराशी काळजी न करू राहिली. तर चला आता पटकन पोळ्या टाकून घेतो. चला झाली आता आपली पोळी मस्त. वरून तेल लावलं की मस्त नरम नरम लसलस पोळी होती आपली. पावर मोठाच आहे का बरी. तर चला आता पोळ्या पण होतच आल्या. पोळी जैली कॅमेऱ्याच्या म्हणजे मोबाईलात मी जरासं सेटिंग करायच्या नांदा नांदात माझी पोळी जैली. आता शेवटची पोळी राहिली. रात्री काय झालं, खोकल्याच्यानं मी झोपलीच नाही. आणि जो रात्री 2-2:30 वाजता भूक लागली, भलकशी भूक लागली, पण जेवायचं जीवार आलं तर उठायचं जीवार आलं तर म्हणून काही जेवली नाही. तर आता मला लय भूक लागली. तर आता स्वयंपाक भाजी होता बरोबर पहिले जेवण करतो पटकन सटकन. आणि गरम गरम पोळ्या म्हटलं की मस्त जेवण धकते, त्यासाठी गरम गरम पोळीच जेवतो मी एकापरी. तर सगळ्यात पहिले काय करू, आता आपली पोळी तर झाली एकापरी मस्त लसलस पोळी झाली, लुसलुशीत पोळी झाली. आता किती मस्त टुमटुम फुगू राहिली आणि एकदम लुसलुशीत होऊ राहिली. आणि अशी पोळी झाली की जेवणच करावं वाटते. तर हे पहा अशी मस्त पोळी झाली आपली.
कांदे घेतले मी 3, लहान लहान होते म्हणून 3 कांदे घेतले. आता भाजी पण लवकरच करून घेतो, काऊन की मला खरोखर लय भूक लागली त्याच्यासाठी. मी याच्या खाली पुस्तक हे काऊन ठेवलं होतं माहिती आहे का, याच्यावर का नाही असं पीठ होते, मग हे खाली पडते इकडे तिकडे खराब होते आणि त्यातनी काय होते हा पै पाटाव असा असा होते, म्हणून मी आता याच्यावर ठेवला होता. असा बारीक बारीक कांदा कापला. आता गॅस चालूच होता एका परी. तेल टाकून घेतलं 2 माप, साजर गरम होऊ देतो. आता कांदा कापला मस्त बारीक बारीक, तेलही गरम झालं, कांदा टाकून देतो. मस्त कढईतनी गरम झाले तेल की मस्त कांदा होते आपला, परतून घेऊ. तर चला मस्त कांदा पण मस्त परतला गेला, लालसर होईपर्यंत परतून घेतला. आता याच्यातनी काय करतो मी, मीठ टाकून घेतो चवीपुरतं. जेवढे म्हणजे अंड्याची चटणी करू राहिली मी, <laughs> दिसत असतील 5 अंडे आहेत, ते सांगायचं भुलली होती मी. तर चवीपुरतं जेवढे अंडे असते चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. आता हळद टाकून घेतो, परतून घेऊ. अंड्याच्या चटणीला काही जास्त साहित्य लागत नाही. किट्टू फोळाव पटपट, आता अंडे फोडून घेतो. मी मिरची पावडर आताशी टाकत नाही, काहून की मला लेकरायला फिक्की अंड्याची चटणी काढून घ्यायची आहे. किट्टू म्हणतात मला लय आवडते म्हणतात अंडे फोडायला, म्हणून ती किट्टू अंडे फोडून राहिला.
चालूच चुरा तो.
अजून एकच फोडला काय हो, एकही नाही फोडला अजून. त्यातनी चुरा नका टाकू हा, नाही तर मग ते दाताखाली कचर कचर लागतात बरं. ह्याचे टक्कर जर याच्यात पडले तर मग कचर कचर लागते. त्या पाहिजेत नाही टक्कर टक्कर गेलं का नाही मग हे दाताखाली कचकन जाते नाही, असं काढून टाका लागते, जाऊन नाही द्या लागत त्याच्यातून. द्या टाकून पाहू द्या मला, आहे का काही टक्कर गिक्कर? नाही आता नाही आहे का परी. अंडेही चांगलेच आहेत, काही खराब नाहीत काही नाही. आता सर्व अंडे टाकून दिले. आता मस्त मिक्स करून घ्यायचं. सर्व कांदा, हळद, मीठ, तेल एकजीव झाला पाहिजे, त्यासाठी असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा मस्त मिक्स झालं. आता मी पावर कमी केला होता तर वाढून घेतो थोडासा आणि मस्त मोकळी मोकळी आपल्याला भुर्जीसारखा करायचा आहे. जेवढं आपण अंड्याच्या चटणीला फिरवलं, मोकळं मोकळं केलं, त्याला भुर्जी म्हणतात. आता जेवढं जेवढं असं फिरवलं ना तेवढं तेवढी मस्त अंड्याची भुर्जी आपली मोकळी मोकळी होती. अंड्याची चटणी, भुर्जी, तुम्ही काही पण म्हणू शकता, आपली आपली पद्धत असते. कोणी अंड्याची भुर्जी पण म्हणते. हे पहा कशी अशी मोकळी मोकळी अंड्याची चटणी झाली, दिसत असेल तुम्हाला. आता काय करायचं आहे, याच्यातनी कोथिंबीर कापलेली टाकून द्यायची आहे. नंतर मिरची पावडर मी नंतर टाकीन, काहून का मी का नाही लेकरायसाठी पहिल्यांदा फिक्कं काढून घेतो. आशू तिखट खात नाही, आरू तरी तिखट खाते, पण आशूसाठी अलग काढा लागते थोडंसं, त्यासाठी मी आता काढून घेतो. आता टाकतो याच्यातनी मिरची पावडर चवीपुरती आणि मस्त परतून घेतो असं.
आमची मीनूबाई पाहू द्या हो, दोन दोन छत्र्यासोबत खेळून राहिल्या ते. तर मंडळी आता जेवण करतो आम्ही. या जेवण करायला मी सगळ्यात पहिले ताट वाळून घेतो बा. तर मंडळी या आता जेवण करायसाठी अंड्याची चटणी घेतो मी. हे लेकराची फिक्की चटणी आहे वेगळी ठेवलेली. तर या मग आता जेवण करतो, पाहतो ना अंड्याची चटणी कशी झाली. तर काऊन की मला ते गळ्याच्या जेवता नाही येऊ राहिलं, जास्त बोलता पण नाही येऊ राहिलं, तोंडाची चव सबन बिघडली. एकच नंबर पद्धतशीर तिखट मीठ हळद एकच नंबर बनली. तुम्ही पण अशीच अंड्याची चटणी बनवा. व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.